नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिरव्या वाटणातली साबुदाण्याची खिचडी आणि वडे दाखवते. त्याच्यासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि त्या मिक्सरला आपण वाटून घ्यायच्यात. आता मी मिक्सरला वाटून घेते. तोपर्यंत मी इथे कढईमध्ये चार चमचे तेल घातलेले आहे आणि शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण बारीक गॅसवर तळून घ्यायचे. तोपर्यंत मी इथे साबुदाणा भिजत घातलेला आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत शेंगदाणे पण तळून होतात आहेत. बारीक गॅसवर तळायचे. तोपर्यंत मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो बारीक कापून घ्यायचा आहे. शेंगदाणे मी आता काढून घेते आहे आणि आता जिरं आधी फोडणीमध्ये घालायचं आहे आणि त्याच्यानंतर जो बारीक मी बटाटा कापून घेतला तो घालायचा आहे. बटाटा फुल गॅसवर आपण गोल्डन ब्राऊन छान परतून घ्यायचा आहे. बटाटा आता छान परतून झालेला आहे. आता मी जे वाटण केलं होतं ते वाटण याच्यामध्ये सगळं घालायचं. मी वडे करण्यासाठी दीड चमचा वाटण याच्यातलं काढून ठेवलेलं आहे. आता सगळं वाटण मी याच्यामध्ये घालते आणि छान त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं ते वाटण, म्हणजे खूप मस्त खिचडी लागते. आता वाटण छान परतून झालेलं आहे, छान तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यातला मी एक वाटी साबुदाणा वेगळा काढते वडे करण्यासाठी आणि हा सगळा भिजवलेला साबुदाणा कढईमध्ये घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की याच्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जास्त घालायचा असेल तरी चालू शकतं. तर मिक्स करून झालं की याला मी पाच मिनटं झाकण ठेवून छान शिजून घेते आहे खिचडी. तोपर्यंत हा जो एक वाटी साबुदाणा घेतला त्यात छो छोटे दोन बटाटे उकडलेले आहेत, दोन चमचे दाण्याचा कूट आणि जे मी वाटण केलेलं होतं ते वाटण आणि थोडं चवीपुरतं मीठ घालून याला छान हाताने स्मॅश करून घ्यायचे. स्मॅश करून झाल्यानंतर मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेते. बटाटा एकदम पूर्ण स्मॅश झाला पाहिजे याच्यामध्ये. खिचडी पण तयार आहे, बघू शकता तुम्ही, खूप मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि हे जे वड्याचं बॅटर केलेलं आहे ते आता मी गोल करून घ्यायचं. गोल आकारामध्ये वडे तळायचे आणि पांढरे तीळ फक्त आपण त्या वड्यांना वरनं घोळून घ्यायचे आहेत आणि नंतर परत पूर्ण हाताला मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेत आणि हे वडे मी एक एक करून याच्यामध्ये सोडती आहे आणि हे बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत. एका वाटी साबुदाण्यामध्ये सात ते आठ वडे मस्त मोठे मोठे छान बनतात. आता बारीक गॅसवर मी सगळे एकत एकत्रच घातलेले आहेत आणि आता वरनं आपण तेल गरम आहे जे ते वरनं घालायचं, म्हणजे वडे तेलात सुटणार नाहीत. आता मी बारीक गॅसवर वडे पण तळून घेतलेले आहेत, खिचडी पण तयार आहे, दह्यासोबत सर्व केलेली आहे आणि शेंगदाणे आपण खिचडीमध्ये लगेच घालायचे नाहीत, नरम पडतात, त्यामुळे मी हे वरनं घालते तळलेले शेंगदाणे. आता मी शेंगदाणे घालते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.